ससून डॉकमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक काम करणाऱ्या व्यक्तीकडे ओळखपत्र असणे आवश्यक आहे. तसेच ससून डॉक परिसरात पायाभूत सुविधांची कामे विहित कालावधीत करावीत, असे निर्देश ससून डॉक येथे पाहणी करताना मत्स्यव्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी दिले. यावेळी मंत्री नितेश राणे यांनी ससून डॉक परिसराची पाहणी करून स्थानिक अधिकारी, कर्मचारी व मत्स्य व्यावसायिक यांच्याशी संवाद साधला. मत्स्य व्यवसाय विभागाची इमारत ससून डॉकमध्ये आवश्यक त्या ठिकाणी तात्काळ कामाची दुरुस्ती करावी. परिसरात अत्यावश्यक असणारी कामे दिरंगाई होऊ नये याची विभागाने खबरदारी घ्यावी. तसेच ससून डॉक परिसरात शासनाच्या अखत्यारीत कार्यरत आहेत अशा सर्व कामगारांकडे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ओळखपत्र असणे आवश्यक आहे. याबाबतही मत्स्य व्यवसाय विभागाने काटेकोर लक्ष द्यावे, अशा सूचना त्यांनी केल्या. मंत्री राणे म्हणाले की, ससून डॉक हे सर्वात जुने बंदर असून हा मुंबईतील सर्वात मोठा घाऊक मासे बाजार आहे. ससून डॉक अंतर्गत मासेमारी परवानाधारक नौका, मच्छीमारी सहकारी संस्था, शीतगृह, ससून डॉक बंदरावर आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा, पाणीपुरवठा व्यवस्था, मासे लिलावासाठी शेड उभारणी, नवीन धक्का दुरुस्तीकरण ही कामे प्राधान्याने पूर्ण करा. महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृह सुरू करणे, मत्स्य व्यावसायिकांकरिता कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या योजना व इतर अनुषंगिक कामे प्राधान्याने पूर्ण करा. यावेळी महाराष्ट्र मत्स्य उद्योग विकास मंडळाचे संचालक पंकज कुमार, मत्स्य व्यवसाय विभागाचे सहआयुक्त महेश देवरे यांच्यासह मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी नीरज चाचकर, मुंबई शहर मत्स्य व्यवसाय अधिकारी पुलकेश कदम, ससून डॉकचे कार्यकारी अभियंता दीपक पवार यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.